मंडळी, आपल्या हिंदू धर्मात सोळा संस्कारांचं फार महत्त्व आहे. त्यातला एक फार महत्त्वाचा समजला जाणारा संस्कार म्हणजे लग्न. लग्न हे पवित्र बंधन आहे, ज्यात फक्त दोन लोकांचं मिलन नाही तर जबाबदाऱ्या निभावणं पण असतं. हा विवाह संस्कार सात आकड्याला विशेष महत्त्व आहे. सात फेरे म्हणजे सप्तपदी, सात शब्द, सात जन्म या सगळ्याला हिंदू धर्म विवाहात फार महत्त्व आहे. तज्ज्ञ म्हणतात की विवाहाला कोणताही समानार्थी शब्द नाही. विवाह म्हणजे वि अधिक वाह, अर्थात विशेष रूपाने उत्तरदायित्वाचे वहन करणे. हिंदू शास्त्रानुसार पृथ्वीवर आढळणाऱ्या सर्व महत्त्वपूर्ण वस्तूंची संख्या सात मानली जाते. जसे सात सूर, इंद्रधनुष्याचे सात रंग, सात तारे, सात महासागर, सात ऋषी, सात दिवस, सात चक्र इत्यादी. म्हणूनच वैदिक आणि पौराणिक मान्यतेनुसार सात अंक शुभ मानला जातो. हेच लक्षात घेऊन लग्नाच्या वेळी सात फेरे घेतले जातात. तर लग्नामध्ये सप्तपदी का करतात? आपल्या हिंदू धर्मात लग्नाला सात जन्माचं बंधन मानलं जातं. लग्नात वर वधू अग्नीला साक्षी मानून त्याच्या भोवती हे फेरे घेतात. त्याचवेळी जन्मभर शरीर, मन आणि आत्मा यांच्यावर सात फेरे घेतले जातात आणि वधू पती पत्नीचे नाते टिकवून ठेवण्याचे वचन देते. हे सात फेरे हिंदू विवाहाच्या स्थिरतेचे मुख्य आधारस्तंभ मानले जातात. मंडळी, लग्नाच्या सप्तपदीत सात वचन दिले जातात. प्रत्येक फेऱ्यात वर वधू आयुष्यभर साथ देण्याचे वचन घेत असतात. या फेऱ्यांना आणि वचनांना हिंदू धर्मात फार महत्त्व आहे. त्यानुसार दोन लोक एकमेकांचा सन्मान करत भौतिक आणि आध्यात्मिक रूपाने एक होतात. याला लग्नाचे पवित्र बंधन मानले जाते. त्यामुळे व्यक्ती सात जन्म सात फेऱ्यांमधून जातो असे म्हणतात. म्हणूनच याला सात जन्मांची साथ म्हटले जाते. मंडळी, सप्तपदीमध्ये प्रत्येक फेरीचे वेगळे महत्त्व आणि वचन असते. त्यातला पहिला टप्पा म्हणजे जोडपे प्रतिज्ञा घेतात की ते कुटुंबाच्या आर्थिक आणि सामाजिक जबाबदाऱ्या सामायिक करतील. दुसरा टप्पा म्हणजे एकमेकांना शारीरिक आणि मानसिक सुरक्षा प्रदान करतील. तिसरा टप्पा म्हणजे धर्म, मोक्ष आणि जीवनाची ध्येय एकत्रितपणे साध्य करतील. चौथा फेरा म्हणजे परस्पर प्रेम आणि आदर राखेल. पाचवी फेरी मुलांची जबाबदारी पार पाडेल आणि त्यांना योग्य मार्गदर्शन करेल. सहावी फेरी सुखदुःखात एकत्र राहतील आणि एकमेकांचा आधार होतील. सातवा टप्पा म्हणजे कायमचे एकमेकांशी एकनिष्ठ आणि प्रामाणिक राहतील. मंडळी, आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये विवाह हा धर्म आणि सामाजिक कर्तव्याचा अविभाज्य भाग मानला जातो. मनुस्मृतीत आठ प्रकारचे विवाह सांगितले आहेत, ज्यामध्ये दिव्य विवाहाला महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. हा विवाह प्रामुख्याने धार्मिक हेतू पूर्ण करण्यासाठी केला गेला आहे.
दैवी विवाहात वडील आपली मुलगी यज्ञ करणाऱ्या पुजारी किंवा विद्वानांना समर्पित करतात. प्राचीन काळी हा आदर्श विवाहाचा प्रकार मानला जात असे. मात्र आधुनिक युगात हे लग्न कालबाह्य झाले आहे. असे असूनही त्याचे ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व आजही प्रासंगिक आहे. या व्हिडिओमध्ये देवविवाहाविषयी सविस्तर जाणून घेऊया. देवविवाह हा एक विवाह आहे ज्यामध्ये मुलीचे वडील आपल्या मुलीचे लग्न एखाद्या पात्र पुजारी किंवा विद्वान व्यक्तीशी काही धार्मिक कार्य, यज्ञ किंवा सेवेसाठी करतात. जेव्हा एखादी व्यक्ती यज्ञ किंवा धार्मिक समारंभ करते तेव्हा हा विवाह होतो आणि त्या बदल्यात मुलीचे लग्न पुजाऱ्याशी आदराचे चिन्ह म्हणून दिले जाते. या लग्नात मुलीची संमती असल्याची खात्री केली जाते. देवविवाह हा मध्यमवर्गीय विवाह मानला जातो, जो ब्रह्मविवाहाच्या खाली आहे, परंतु असुर किंवा राक्षस विवाहाच्या वर आहे. मंडळी, प्राचीन काळी देवविवाह हा मुख्यतः यज्ञ आणि धार्मिक कार्यांसाठी प्रचलित होता. हा विवाहाचा आदर्श आणि साधा प्रकार मानला जात होता. या विवाहातून समाजातील पुरोहित वर्गाची प्रतिष्ठा आणि त्यांचे धर्माप्रती असलेले समर्पण दिसून आले. तर आधुनिक काळात देवविवाह आता कालबाह्य झाला आहे. मंडळी, देवविवाहापेक्षा Brahmvivah अधिक पवित्र आणि आदर्श मानला जातो. ब्राह्मो विवाहामध्ये वधू आणि वर दोघांचे शिक्षण आणि ब्रह्मचर्य यावर भर दिला जातो. तर देवविवाह असुर आणि राक्षस विवाहापेक्षा अधिक श्रेष्ठ आणि नैतिक होता. पैशाची देवाणघेवाण किंवा कोणत्याही प्रकारचे शोषण नव्हते. मंडळी, ब्रह्मविवाहामध्ये वधूच्या बाजूने वराच्या बाजूने लग्नाचा प्रस्ताव ठेवला जातो. जेव्हा वराने शिक्षण पूर्ण केले असेल आणि गुरुकुलात राहून ब्रह्मचर्य आश्रमाचे पूर्णपणे पालन केले असेल तेव्हा हा प्रस्ताव दिला जातो. याशिवाय वधूने लग्नायोग्य वय असावे आणि ब्रह्मचर्य पाळावे. वराचा पक्ष वधूच्या घरी नात्याची पुष्टी करण्यासाठी जातो. यानंतर मेहंदी, हळदी आणि भोजभात असे लग्नाचे विधी पूर्ण केले जातात. लग्नात मंत्रोच्चार केला जातो आणि अग्निसमोर सात फेरे घेतले जातात. कन्यादान हा विवाहाचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. हा विवाह कोणत्याही पैशाची किंवा हुंड्याची देवाणघेवाण न करता होतो. हा एक आदर्श विवाह मानला जातो, कारण त्यात वधूवरांची संमती आणि धार्मिक विधी महत्त्वाचे असतात. Brahmvivah वराने आपले शिक्षण पूर्ण केले आहे आणि ब्रह्मचर्य आश्रमाचे पालन केले आहे याची खात्री केली जाते. वधूलाही शिक्षण आणि ब्रह्मचर्य या नियमांचे पालन करावे लागते. मंडळी, आजही भारतातील हिंदू धर्मात ब्राह्मो विवाह ही मुख्य विवाह पद्धती म्हणून स्वीकारली जाते. मात्र कालांतराने त्याचे स्वरूप बदलत गेले. हुंडा पद्धतीचा वाढता प्रभाव. पूर्वी ब्राह्मण विवाहात हुंड्याला स्थान नव्हते, परंतु आजच्या काळात ते पैसे आणि संपत्तीचे प्रदर्शन करण्याचे माध्यम बनले आहे. हुंड्याची मागणी आणि खर्च वाढल्याने लग्नाच्या पावित्र्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. आधुनिकतेचा आणि दिखाऊपणाचा प्रभाव. लाखो करोडो रुपये खर्च करून आता मोठ्या प्रमाणावर लग्न आयोजित केले जातात. हे लग्न आता कौटुंबिक संमतीऐवजी सामाजिक शोचे माध्यम बनले आहे.
आजही कन्यादान, मंत्रोच्चार आणि ब्रह्मविवाहातील सात फेरे या पारंपरिक विधींना महत्त्व दिले जाते. वधूवर आणि दोन्ही कुटुंबांची संमती हा या विवाहाचा मुख्य आधार आहे. Brahmvivah हा हिंदू धर्मातील विवाहाचा सर्वात आदर्श आणि पवित्र प्रकार आहे. हे केवळ वधू आणि वर आणि धार्मिक कायद्यांच्या संमतीवर आधारित आहे. आधुनिक युगात त्याचे स्वरूप बदलले असले तरी वधूवरांचे जीवन पवित्र आणि सामाजिक जबाबदाऱ्यांशी बांधील असणे हा त्याचा मूळ उद्देश आजही समर्पक आहे. त्यामुळे लग्नाचे हे आदर्श स्वरूप त्याचे पावित्र्य टिकवून ठेवता यावे म्हणून आपण त्याला मूळ स्वरूपात कायम ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे.